हाय हॅलो नमस्कार, मी सुरेखा. आजच्या नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर आज तुमचा आज हा video most requested video, most requested म्हणजे तुम्ही बऱ्याच जणांनी कमेंट केल्या की तुमच्या लग्नाला किती वर्ष झाले, तुमच्या लग्नाचा अल्बम दाखवा. तर मग आज फायनली तो दिवस आला आहे आणि मी आमच्या लग्नाचा अल्बम तुमच्याशी शेअर करणार आहे. खूप काही असे फोटो नाही आहेत, मोजकेच फोटो आहेत, तर तेवढे फोटो मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. तर चला मग पुढे लगेच व्हिडिओला सुरुवात करूया, कारण तुम्हालाही पटपट माझे फोटो बघायला भेटतील आणि मी कशी होते किंवा मग तुमचे भाऊ कसे दिसत होते व्हिडिओमध्ये. चला मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात सुरुवातीला आहे हे फ्रंट पेज. तर फ्रंट पेजवर आमचे दोघांचे फोटो आणि लग्नाची तारीख बघू शकता तुम्ही, सहा पाच दोन हजार अठरा. तर आता आमच्या लग्नाला चालू आहे सहावं वर्ष आणि त्यावेळेस बघा आम्ही दोघं कसे दिसत होतो. त्यानंतर पहिला आहे इथं सगळ्यात सुरुवातीला आहे गणेशाचा फोटो. तर कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात करताना आपण गणपतीला नमन करून आणि मगच सुरुवात करतो. तर इथं आधी गणपतीचा फोटो आणि इथं नंतर आमचे फोटो. तर हे जे पेज आहे हे आहे ट्रान्सपरंट पेज, म्हणजे पाठीमागं असं व्हाईट पेज ठेवलेलं आहे. त्यानंतर आमचा हळदीचा कार्यक्रम आणि कुंकाचा कार्यक्रम एकाच दिवशी होता. तर मग सगळ्यात सुरुवातीला हा आहे कुंकाच्या कार्यक्रमाचं कार्य कुंकाच्या कार्यक्रमाचे फोटो आहे हे. तर कार्यक्रमाच्या आधी मी ही साडी घातलेली होती कुंकाच्या आणि त्यानंतर मला साडी दिली गेली, त्यानंतर मी ही साडी घातली मग. तर हे आहे कुंकाच्या कार्यक्रमाचे फोटो. काकू. तर या सगळ्या आहेत माझ्या काकू, हे आहेत काकू, काका काकूचे, आणि ह्या आहेत मोठ्या ननंदबाई. त्यानंतर हे पण कुंकाच्या कार्यक्रमाचे फोटो आहेत, ओटी भरताना जे असतात ते. तर ही आहे माझी बहीण आणि ह्या दोघी माम्या आहेत माझ्या, आणि ही आहे आत्याची सून, ही आहे आत्याची मुलगी. म्हणजे आपण कुंकाच्या वेळेस जे ओटी भरतो त्या ओटी भरण्याचे हे फोटो आहेत. आणि मी बघा कशी दिसत होते त्यावेळेस, मी खूप बारीक होते, आता खूप जाडी होऊन गेले, त्यावेळेस खूप बारीक होते. आणि हे आपण ते हळदीचं काय ते सुतवणं म्हणतो ना गं, ते हळदीचं ते मला त्याचं नाव नाही माहिती, पण मे बी सुतवणं म्हणत असतील. तर ते तांब्यांना ते दोरे गुंडाळत्या गाणे म्हणून तो कार्यक्रम इथं चालू आहे. आणि हे पण ओटी भरतानाच आहे. ही माझी लहानी मामी आहे. इथं इथून पुढं आता हळदीचे सुरू होतील. तर यांची आंघोळ चालू आहे. इथं ह्या आहेत माझ्या मावस सासू, ह्या आहेत माझ्या सासूबाई आणि मावस सासू. आणि इथं सगळे हळदीचे आता फोटो सुरू झालेत, बघू शकता तुम्ही. आणि माझे आणि यांचे मिक्स टाकले. तिथं मी आता लहान मुलांचे आपण जे पाय धुतो ते पाय धुण्याचे फोटो आहे. आणि इथं ते हळदीचा तो धागा घालतात, तो धागा घालून आणि गाणे म्हणत होते, तो फोटो आहे हा.
इथे यांना हळद लावली ते फोटो आहेत. तर ही आहे लहानी ननंदबाई, ह्या आहेत मोठ्या ननंदबाई, हा आहे माझा भाऊ आणि ह्या हे आहेत सासू सासरे. आता इकडे इथून पुढे माझे फोटो सुरू होतील. तर हळद लावताना म्हणजे कसं आमच्या इकडे हळद खूप खेळतात. हे आहेत माझे ते हळदीच्या वेळेस आपण जे पाटाला फेरे मारतो तेव्हाचे फोटो. ही आहे माझी बहीण, ही आहे मामाची मुलगी, म्हणजे आम्ही दोघी सोबतच्याच आहे. तर मग ही ती आहे आणि ही पण मामाची मुलगी आहे. आता या त्या सगळ्या माझ्या माम्या आहेत आणि ही बहीण आणि ही आहे आजी. आजी म्हणजे मम्मीची आई आहे ही. यांना आधी हळद लावली होती, त्यानंतर माझी हळद सुरू झाली होती. तर हे पाणी टाकताना हे मोठे मामा मामी, हे लहाने मामा मामी, इथं मम्मी पप्पा आहेत. इथं ही आहे माझी बहीण, तिला माझ्यापेक्षा लहान आहे. हे आहेत मम्मीचे आई वडील म्हणजे आजी बाबा आणि इथं मी. तर इथं आहेत मा हा आहे माझा भाऊ,
हा मामा.
हा रुईचा मामा आहे बरं का हा. आणि हे सगळे म्हणजे पाणी टाकतानाचे फोटो हे माझ्या अंगावरती.
तुझ्या तो मायाच्या.
तर आता बरेच जण आहे याच्यामध्ये, तर काही जणांची आधी ओळख करून दिली, काही जणांची मी पुढं ओळख करून देते. मी सगळ्यांची ओळख तुम्हाला करूनच देणार आहेत. हे सगळे आहेत माझे मामा. मम्मीला सगळे नऊ भाऊ आहेत. तर मग नऊ भावां मिळून मम्मी एकटीच आहे, म्हणजे सख्खे आणि चुलत मिळून नऊ आहे. पण ते काय होतं, ते मम्मी एकटीच आहे त्यामुळं धरतात. तर हे सगळे फोटो आहेत ते माझ्या अंगावरती पाणी टाकताना आधी हळदी हळद लावायच्या आधी. तर हे सगळे म्हणजे आमचे पाहुणे आणि म्हणजे नातेवाईक वगैरे सगळे आहेत. तर सगळे असं अंगावर पाणी टाकताना आणि माझे फोटो आहेत काही. तर हे सगळे आहेत माझ्या चुलत्या आणि ही आहेत मम्मी.
आई इंडिया जाखिया.
हां हो, हे बघा हळदीचं ताट बघू शकता तुम्ही माझं. आणि याला सुतवणंच म्हणता ना ग, हे जो धागा सुतवताय तेव्हाचे फोटो आहे. माझ्या मगाशी लक्षात नव्हतं आलं, कारण काही काही गोष्टी कसं आपण एकदा करतो त्यानंतर आपण लक्षात पण ठेवत नाही आणि गरज पण पडत नाही, कारण मोठे करून घेतात. तर मग हा तेव्हाचा फोटो आहे. तर इथं आहे माझी बहीण आणि दाजी, हे आहे दोघं बहीण आणि भाऊ. तर हळद हळद खेळताना बघा हे कसे म्हणजे नाच नाचता वगैरे खूप आमच्या इकडं, त्याचे फोटो आहेत हे सगळे. त्यानंतर आता हे झाले हळद लावतानीचे फोटो. हळद लावताना जे फोटो घेतलेत ते फोटो सुरू झाले तिथून पुढं. आणि ह्या सगळ्या आहेत माझ्या माम्या आणि ह्या आहेत आत्या आणि ही आहे आजी. तर मी खूप बारीक होते आणि मी कशी दिसत होते कमेंट करून नक्की सांगा, कारण मी आता आणि तेव्हा खूप वेगळं दिसतं माणूस. जवळजवळ सहा वर्षाचा गॅप पडला. तर मी कशी दिसते आणि तुमचे भाऊ म्हणा दाजी म्हणा ते कसे दिसतात हे नक्की कमेंट करून सांगा. हे बघू शकता तुम्ही. आणि त्यावेळेस कसं नॅचरली आपल्या चेहऱ्यावर वेगळाच ग्लो असतो. हे मम्मी पप्पा हळद लावताना. ह्या आहेत माझ्या सासूबाई.
हे सगळे रिलेटिव्ह आणि म्हणजे भाऊ वगैरे आहेत माझे.
इकडे बसून पाय, दिसल तुला इथून व्यवस्थित पाय.
तर हे आहेत माझे काका काकू आणि बाकी सगळे रिलेटिव्ह वगैरे आहेत. हळदीचे खूप फोटो आहेत आमचे बघ.
लग्नाची काही नाही हळदीची.
आणि हे आहेत हे सगळे चुलता चुलती किंवा मग याच्यात सगळे मिक्स आहे, मामा चुलता चुलती बहीण. हे मामांनी मला हळद लावल्यानंतर उचलून घेतलंय. हे पण काका काकूच आहेत माझे. हे आहे आत्याचा मुलगा. आणि हळद लावल्यानंतर आपण परत आंघोळ करतो त्यानंतरचे हे फोटो आहेत माझे. कशी दिसत होते मी हे नक्की सांगा. आणि त्यावेळेस कसं म्हणजे फोटो पोज देणं वगैरे हे काहीच कळत नव्हतं आणि खूप बारीक होते मी, म्हणजे खूपच बारीक होते. आणि तर त्यानंतर हे ते मंडोळी बांधतानाचे फोटो आहे. हे सगळे आहेत ते मंडोळी बांधतानाचेच फोटो आहेत. याला काय वाण म्हणता ना, हे वाणाचे फोटो आहेत. इकडं इकडं पण तेच आहेत, इथं पण तेच आहेत. आणि इथं मंडोळी बांधतानाचे. त्यानंतर इथं स्पेशल मोठा असा हळदीचा एक फोटो आहे, म्हणजे हळद लावल्यानंतर आपण जे फोटो सेशन घेतो त्यातला हा फोटो. आणि माझी मेहंदी बघू शकता तुम्ही, मेहंदी चांगली रंगली होती माझी. आणि हा आहे हा फोटो आणि हा आहे फुल फोटो. तर या साडीवरती मी रील बनवल्या होत्या, त्या रील खूप व्हायरल गेल्या होत्या माझ्या. आता हा झाला लग्नाच्या दिवशीचा इथून पुढचा प्रोग्राम सुरू. तर हे सगळे लग्नाच्या दिवशीचे फोटो आहेत. तर मंडपात सगळ्यांचं स्वागत करतानाचे हे फोटो आहेत. आणि हे आहेत नवरदेव मिरवायला गेलं तेव्हाचे फोटो. आणि हा आहे ते आत्या जेव्हा ते ओवाळता, त्याला काय म्हणता ग, हां फुईचीर ओवाळता आत्या, त्यावेळेचे हे फुईचीर ओवाळतानाचे सगळे फोटो आहेत. हे सगळ्या आत्या आहेत माझ्या. तर हे तेव्हाचे फोटो आहेत. हे आहे लग्नाच्या दिवशी आपण जे मंदिरात दर्शनाला जातो तिथला फोटो. आणि हे आहेत माझ्या भाची म्हणजे मोठ्या नंदेची मुलगी. आता हे जे फोटो सुरू झाले ते आपले जे आपण अक्षदा वगैरे टाकतो तेव्हाचे फोटो आहेत. तर बघू शकता तुम्ही गर्दी होती भरपूर, सगळे असे बसलेले आहेत, ते फोटो काढलेले आहेत. आणि ह्या सगळ्या आहेत काकू आणि मम्मी. तर ते तुळशीला पाणी घालतात तेव्हाचा फोटो आहे हा. म्हणजे सगळ्या असतात ना, त्यामुळं मग सगळ्यांचा ग्रुपचा फोटो आहे हा इथं. आणि इथं आमच्या दोघांचा फोटो. तर इथं आहे यांचे मामा आणि माझे मामा. तर ते लग्न लागल्यानंतर जेव्हा हात धरून चालतात तेव्हाच हे यांचे मामा आहेत. आणि हे आहेत माझे मामा. ही आहे मामाची मुलगी, ह्या मामाची मुलगी ही.
आणि हे सुरू झाले इथून लग्न झाल्यानंतर आपलं जे फोटो सेशन होतं ते इथून पुढं सुरू झालं आता. तर आम्ही खूप सारे फोटो काढलेले आहेत, म्हणजे लॅपटॉपमध्ये तर सेव आहेच, पण अल्बममध्ये थोडेच टाकले, कारण अल्बम कसं तरी थोडे म्हणता म्हणता सगळेच होऊन गेले, पण मग असे खूपच जास्त काही फोटो आम्ही लॅपटॉपमध्ये ठेवलेत. तर हे सगळे लग्न झाल्या लग्न लागल्यानंतरचं फोटो सेशन हे आमचं. तर ही आहे आत्याची मुलगी आणि इथं जे सगळे आहेत ते रिलेटिव्ह आहे. तर खूप फोटो काढलेत आम्ही, बघू शकता तुम्ही. आणि आम्ही दोघं कशी दिसत होतो हे कमेंट करून नक्की सांगा. लग्न लग्न लागल्यानंतर आम्ही म्हणजे कसं आपलं लुक चेंज होतो. तर या सगळ्या आहेत राणीच्या मैत्रिणी, म्हणजेच बहिणीच्या मैत्रिणी. ही आहे दीदीची पूर्ण फॅमिली. आणि हे सगळे हे सगळे भाऊ आहेत माझे. तर हे आहेत माझ्या मैत्रिणी. हे मामा मामी हे सगळे, हे सगळ्या मामेच आहेत. तर ह्या आहेत यांची आजी. यांची आजी म्हणजे यां यांच्या आईची आई, आता ते एक्सपायर झाले आहेत. तर ह्या आजी त्यावेळेस होता. आणि हे आई माझे भाऊ आणि बहीण. फोटो सेशन एकदम छान झाले.
यांचं ऐकू दे मला थोडं.
इकडं मामा मामी, इथे पण मामा मामी आहे. आणि हे तिघं जे आहेत ते मामाचे मुलं आहेत. हा आहेत मोठ्या मामाचा आणि हे दोघं जे आहे ते लहान मामाचे मुलं मुली. इथं आजी बाबा, इथं आहे मम्मी पप्पा, इकडं काका काकू आणि बहीण भाऊ, म्हणजे सगळी फॅमिली आमची. इथं आम्ही मम्मी पप्पाचा आशीर्वाद घेताना. इकडे हे जे आहे ते माझे चुलते आणि आजी, तर त्यांचा आशीर्वाद घेताना फोटो आमच्या दोघांचा, आणि मम्मी पप्पा त्यांचा आशीर्वाद घेताना त्यांचा फोटो. तर हे जे आहे ते आहेत आत्या आणि मामा. हे जे आहे ते आमचे बाबा आहेत. हे पण आत्या मामा आहेत आणि हे काका काकू, हे काका काकूच आहेत. आता इथून पुढे जे फोटो सुरू होतील ते आहे कन्यादानाचे. तर हे कन्यादानाचे फोटो सुरू झालेत. तर यांनी मला मंगळसूत्र घातलं त्यावेळेचा फोटो, आणि त्यावेळेस मी रडत होते, तर फोटो बघा कसा आला आहे. आणि हे जे आहेत ते माझी सासरची फॅमिली, म्हणजे सासूबाई आणि दोघी नणंदबाई आणि ही नणंदबाईची मुलगी.
हा फोटो आहे तो कानपिळ्याचा आहे. कानपिळ्याला यांनी भावाला घड्याळ दिलं होतं आणि भाऊ तेव्हा लहान होता, म्हणजे त्याला एवढं काही कळत नव्हतं. तर इथे हे कन्यादानाचे फोटो आहेत. तर मम्मी पप्पा मामा आणि सगळे काका काकू म्हणजे कन्यादान करतात ना, मग तेव्हाचे फोटो आहेत हे. तर हा फोटो आहे जेवतानाचा आमचा. तर घास भरवताना मी काय भरवलं होतं काय माहिती, पहिलं मला आठवत पण नाही आहे. आणि यांनी भरवलं होतं, मे बी बुंदी भरवली ते असा अंदाज. ही बहीण आम्हाला दोघांना खाऊ घालतीये. आमच्या दोघींचा फोटो बघा. हा फोटो सगळ्यांना खूप आवडला आणि तुम्हाला सांगा कसा वाटतो ते. हे ते काय येईन बाईचं करताना काय म्हणतो मी याला, ते येईन बाईचं काय येईन बाईला खाऊ घालताय. या दोघी येईनी येईनी आहे, म्हणजे ही दीदीची सासू आणि ही आहे माझी सासू. तर हे येईन बाईचे सगळे नखरे करतानाचे फोटो आहे.
हा हे
आणि हे जे आहे ती म्हणजे पूर्ण मित्र परिवार आणि भाऊ, म्हणजे भाऊ आत्याचे मुलं सगळे येतात.
झालीच झाली
याला झाल म्हणतात, नाही झालीचे नाही, झालीचे पुढे.
नाही झालं नाही म्हणत.
हे आहे सुनमुखाचे फोटो, सुनमुख बघतात तेव्हाचे. हे आत्या, आता हे झालीचे फोटो सुरू होतील इथून पुढं.
अगं ते वर महिन्याचे फोटो बरोबर आहे.
तर हे झाल घेताना हे आत्या आहेत आणि हे आहेत सासूबाई. झालीच्या वेळेस किती छान मेकअप केलेला असतो बघा बरं. तर हे हे शेवटचे फोटो आहे, म्हणजे जेव्हा आपण पाय धुतो नवरी जाताना त्यावेळेसचे फोटो आहे. आणि कुठल्याच फोटोत माझी मान वर दिसणार नाही यामध्ये तुम्हाला दाखवायला. आणि हा फोटो बघा. तन मन भारावले भारावलेला शृंगार, लेक लाडात वाढली आज सासरी जाणार. बाबा पाय धुतानी, इथे पप्पा आहेत आणि मी गळ्यात पडून रडत होते.
पप्पा एकटेच रडत आहे म्हणून.
पप्पा आणि मामा आहेत तिथं. आणि लग्नाचा संपूर्ण कार्यक्रम चांगला होतो, पण हा शेवटचा कार्यक्रम खूप दुःखदायक असतो, बघू शकता तुम्ही. आणि त्यानंतर हे फोटो आहेत, म्हणजे मी गाडीत बसतानाचे फोटो आहेत हे. शेवट ही मामाची मुलगी आहे, ती कलवरी आली होती माझ्यासोबत. आणि शेवट असा आमच्या अल्बमचा एंड होतो. तर शेवट ब दाखवते मी तुम्हाला कसा आहे. तर शेवट हे फोटो टाकलेले आहेत आमचे.
तर तुम्हाला लग्नाचे हे फोटो कसे वाटले हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.